हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. बत्तीसाव्या श्लोकाचं तात्पर्य आपण वरून अकराव्या ओळीपासून वाचतो आहोत. खालून जर बघितलं तर सहावी ओळ तेव्हापासून आपण वाचतो आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
सामान्यतः उच्च कुळातील लोक हीन कुळातील लोकांचा संग स्वीकारित नाहीत, परंतु भगवत भक्ती ही इतकी प्रबळ आहे की भगवंतांचा शुद्ध भक्त सर्व हीन कुलीन लोकांना जीवनातील परमोच्च सिद्धीची प्राप्ती करून देऊ शकतो. तर एक तर आपण जाणलं की समाजामध्ये तर हे भेदभाव आहेतच, उच्च कुळातले लोक हीन कुळातील लोकांचा संग करत नाही. मात्र भगवत भक्ती आहे ती आपण शारीरिक स्तरावर करत नाही आहोत, आपण आत्मा स्तरावर करतो आहोत. सगळे आपण यामध्ये शिकतो आहोत की आपण सगळे जीव आहोत, भगवंतांचे अंश आहोत, भगवंतांची सगळी लेकरं आहोत. आणि अ, ही जी भगवत भक्ती करायला जेव्हा एखादा व्यक्ती सुरू करतो तर ही भगवत भक्ती आहे ती इतकी मजबूत, शक्तिशाली, प्रबळ आहे की हा जो शुद्ध भक्त आहे तो इतकं सुंदर या भक्तीचं मार्गदर्शन करतो की जो कुणी ही भक्ती स्वीकारतोय, मग तो कुठच्याही कुळातला असो, अगदी हीन कुळातला असो, ज्याला काही शिक्षण नाही, आधी काही मार्गदर्शन कोणाचं नाहीये, तरीही काय आहे तो जीवनातलं परमोच्च सिद्धीची प्राप्ती करू शकतो. मनुष्य जन्म मिळाला आहे त्याचं तो मनुष्य जन्म सफल करू शकतो. भगवंतांचा आश्रय घेऊन तो सुंदर सुरेखरित्या प्रामाणिकपणे भक्ती करून परम गती प्राप्त करू शकतो. तर याविषयी एक उदाहरण दिलं जातं जे आपण नेहमी म्हणतो बघा, नामाचार्य श्रील हरिदास ठाकूर की जय. तर चैतन्य लीलेमध्ये हे हरिदास ठाकूर येतात. तर हरिदास ठाकूर हे सदैव हरिनाम जपण्यामध्ये मग्न असतात, त्यामुळे खूप प्रसिद्ध झाले होते ते. मात्र त्यांची प्रसिद्धी त्या गावातील एका व्यापाऱ्याला पसंत पडली नाही आणि त्यामुळे त्यांनी ठरवलं की असं काहीतरी करायचं ज्यामुळे हरिदास ठाकूर आहेत त्यांचं या गावामध्ये अपमान होईल, अप्रिय होतील ते, त्यांची प्रसिद्धी आहे ती कुप्रसिद्धी होईल. आणि त्यासाठी त्या व्यापाऱ्याने एक जी अ वेश्या आहे तिला पाठवलं. तर लखा हिरा असं त्या वेश्येचं नाव होतं आणि तिला या व्यापाऱ्यांनी सांगितलं होतं की तू जा, हरिदास ठाकूरांशी संग कर आणि तू त्यांच्या समवेत असशील त्यावेळी मी गोंगाट गो करेन गोंगाट करेन, लोकांना गोळा करेन आणि लोकांना दाखवून देईल की हा हरिदास ठाकूर आहे, तो इतरांना दिवसभर भक्त म्हणून दाखवतो, मात्र रात्रीच्या वेळी हा अयोग्य वर्तन करतो आहे. पैसा मिळणार आहे, त्यामुळे ही लखा हिरा आहे वेश्या, ती तयार झाली, सुंदर नटून ती संध्या रात्रीच्या वेळी हरिदास ठाकूरांच्या कुटीजवळ आली. हरिदास ठाकूर हे भगवत भक्तीमध्ये पूर्णपणे मग्न होते आणि ते रोज नियमितपणे आपल्या हरे कृष्ण महामंत्राच्या माळांचा जप करायचे. किती काळ जप करायचे? बावीस बावीस तास ते जप करायचे. तर एकशे ब्याण्णव माळा जप ते रोज करायचे. जसं आपण सोळा माळा जप करतो हरे कृष्ण महामंत्राच्या, तर ते दिवसभरात एकशे ब्याण्णव माळा जप करायचे. तर त्यामुळे हरिदास ठाकूर हे रात्री सुद्धा झोपलेले नव्हते, त्यांच्या काही माळा अजून बाकी होत्या. त्यामुळे ते म्हटले, ते भगवंतांचे इतके महान भक्त आहेत की त्यांनी बघता क्षणी ओळखलं ही जी स्त्री आली आहे ती आपल्याला फसवायला आली आहे. मात्र हा जो भक्त असतो तो काय असतो, हृदयाने कोमल असतो, इतरांवर दयाभाव ठेवणारा असतो. आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की तू बस, थोडा काळ बस इथे, माझा हा जप पूर्ण झाला की तुझ्या मनातल्या इच्छा मी पूर्ण करेन. आणि ते पुन्हा हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे असा महामंत्राचा जप करत मग्न बसून राहिले. लखा हिरा काय करायचं, ती पण बसली. एवढीशी कुटीर, बाहेर तुलसी सुंदर एक कुंडी आहे, त्याच्या जवळच ती बसली आणि बसल्या बसल्या ते हरिनाम ऐकत बसली. सकाळ पहाट व्हायला आली तरीही काही हरिदास ठाकूरांचा जप काही पूर्ण झाला नाही. ती चुळबुळ करायला लागली, कारण उजेडाच्या म्हणजे अंधारातच तिला निघून जायचं होतं आणि त्यामुळे ती उठायला लागली. तर हरिदास ठाकूर म्हटले की मला माफ कर, आज तू पुन्हा ये संध्याकाळी रात्री, आज मी तुझी इच्छा पूर्ण करेन. पुन्हा ती उत्साहाने आली की आज आपण ह्याला फसवूया. तसंच झालं.
हरिदास ठाकूरांचा जप काही पूर्ण झाला नव्हता आणि ते म्हटले, बैस आणि हरिनाम ऐक तू, मी तुझी योग्य वेळी इच्छा पूर्ण करेन. बसल्या बसल्या तिने काय केलं, तुलसीला नमस्कार केला आणि हरे कृष्ण महामंत्राचा जप ऐकत बसली. दुसरा दिवस म्हणजे ती रात्र संपली, पहाट होणार, त्यामुळे ती चुळबुळ करायला लागली. हरिदास ठाकूरांच्या लक्षात आलं, ते म्हटले, माफ कर, आज तू रात्री नक्की ये, आज तुझी इच्छा नक्की पूर्ण होईल. ती पुन्हा नटून थटून तिसऱ्या रात्री आली आणि आता ती तिने आल्याबरोबर त्या तुलसीला नमन केलं, ती बसली. अं हरिदास ठाकूर मग्न होऊन भगवंतांचं नाम घेत होते, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. शुद्ध भक्ताच्या मुखातून गेले दोन दिवस सतत हरिनाम ऐकत काही तास बसल्यामुळे ही लखा हिरा आहे तिच्या हृदयात, म्हणजे तिचं हृदय आहे ते अंतःकरण आहे ते शुद्ध झालं आणि तिच्या कळत न कळत ती त्यांच्या बरोबर हरे कृष्ण महामंत्र जप करायला लागली. आणि पहाट होते आहे हे बघितल्यावर हरिदास ठाकूर आहेत त्यांनी तिला सांगितलं, हे लखाहिरा, मला माहिती आहे तू का आली होतीस. लखाहिरांनीही त्यांना नमन केलं आणि म्हटलं की मला माफ करा, त्या अशा तो व्यापारी आहे त्याच्या सांगण्यानुसार मी तुम्हाला बदनाम करायला आले होते, मात्र मला माफ करा, मला आश्रय द्या. तर तेव्हा हरिदास ठाकूर म्हटले की मला आधीच कळलं होतं की तू अशी अशी मला फसवण्यासाठी येणार आहे आणि मला म्हणजे जर मी इच्छा केली असती तर मी निघून सुद्धा गेलो असतो या ठिकाणाहून, मात्र मला तुला भक्ती मार्ग शिकवायचा होता आणि त्यामुळे मी इथे थांबलो होतो. तर लखाहिरा म्हणते की मी काय करू, मला पण भक्ती करायची आहे. तर ते म्हणतात की तू जी अयोग्य मार्गाने संपत्ती जमा केली आहे ती सगळी दान करून टाक, मी तर आता हे स्थान सोडून चाललो आहोत. ही जी कुटी आहे तिथे तू येऊन राहा, ही तुलसी आहे त्याला रोज जल घाल, नमस्कार कर आणि हरे कृष्ण महामंत्राचा जप करत राहा. आणि हरिदास ठाकूर तिथून निघून गेले. आणि ही लखाहिरा आहे तिने अगदी त्यांनी सांगितलं आहे त्यानुसार वागली आणि ती हरे कृष्ण महामंत्राचा जप तीव्रतेने त्या कुटीमध्ये येऊन तिथेच राहायला लागली आणि करायला लागली. काही काळातच ती सगळीकडे प्रसिद्ध झाली. लोक आश्चर्यचकित झाली की जी पूर्णपणे भौतिक भोग भावनेत मग्न असलेली स्त्री आहे तिचं परिवर्तन हरिदास ठाकूरांनी केलं. म्हणजे हरिदास ठाकूर किती महान आहेत. आणि तो जो व्यापारी हरिदास ठाकूरांना बदनाम करायला लागणार होता, तर मात्र काय झालं, या घटनेमुळे हरिदास ठाकूरांची लोकप्रियता आणखीन वाढली आणि ही लखा हिरा आहे ती पण महान भक्त बनली, इतकी शुद्ध भक्त बनली की अनेक सारी लोक आहेत ते तिला बघायला भेटायला येऊ लागले. ती तिला भेटायला येत होते तर काही फळं वगैरे तिला आणून देत होते आणि ती स्वतःला दिवसभरासाठी आवश्यक आहे तेवढंच फळं ठेवून बाकीची सगळ्यांना वाटून टाकत होती. तर आपण या उदाहरणावरून जाणू शकतो की अतिशय हीन कुळात ती जन्माला आली होती, अतिशय वाईट जीवन जगत होती, मात्र एक शुद्ध भक्ताचा संग काही काळ मिळाला आणि तिचं जीवन आहे ते पूर्णपणे बदलून गेलं. आणि तिने इथे म्हटलंय तसं की अ जीवनातील परमोच्च सिद्धीची प्राप्ती करून घेतली. पुढे वाचूया. जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांचा आश्रय घेतो केवळ तेव्हाच हे शक्य होते. जसं भगवंतांनी या बत्तीसाव्या श्लोकात सांगितलंय की हे पार्था, जे माझा आश्रय घेतात मग ते कुठच्याही कुळातले असो, कुणीही असो. हा, जसं एक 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 आपण इकडचे शब्द बघितले तर इथे म्हटलं आहे की नीच कुळातील आहेत. तर जरी इथे काय आहे, नीच कुळातले आहेत तरीही, किंवा स्त्रियांबद्दल म्हटलं आहे तर स्त्री कशी असते, साधारणतः कुटुंबामध्ये घरामध्ये तिची जास्त आसक्ती असते आणि आध्यात्मिक तत्वज्ञानाकडे तिचं फारसं आकर्षण नसतं. वैश्य व्यापारी लोक आहेत, वाणिज्य करणारे, व्यापार करणारे, हे कायम आर्थिक व्यवहारात गुंतलेले असतात, पैशाची देवाणघेवाण यामध्येच त्यांचं डोकं खूप चालत असतं. मात्र आध्यात्मिक तत्वज्ञानामध्ये त्यांचं डोकं फारसं चालत नाही. तिसरं इथे म्हटलंय शूद्र. तर शूद्र म्हणजे कोण, जो तमोगुणातला व्यक्ती आहे, ज्याला आध्यात्मिक तत्वज्ञानामध्ये अजिबात रुची नाहीये तो सुद्धा. मात्र अशा लोकांनी जर शुद्ध भक्तांचा आश्रय घेतला, भक्तांचं मार्गदर्शन घेतलं आणि भगवंतांना ते शरणागत झाले, त्या भक्तांनी दाखवलेल्या मार्गदर्शनानुसार ते भगवंतांची भक्ती करायला लागले, भगवंतांचा आश्रय घेतला, तर काय होईल, तेव्हाच हे शक्य होईल. म्हणजे तेव्हाच ते भक्ती करून परमगती प्राप्त करू शकतील.
आणि शेवटी इथे श्रील प्रभुपाद लिहितात, या श्लोकातील व्यपाश्रित्य या शब्दावरून दर्शविल्याप्रमाणे मनुष्याने श्रीकृष्णांचा पूर्णपणे आश्रय घेतला पाहिजे, तरच तो महान ज्ञानी आणि महान योग्यांपेक्षाही श्रेष्ठ होऊ शकतो. तर भगवंतांचा आश्रय घेणं हे महत्वाचं आहे. कसा आश्रय घेतला आहे? पूर्णपणे आश्रय घेतला आहे. पूर्णपणे हा व्यक्ती आहे तो भगवंतांना शरणागत आहे. भगवंतांची भक्तिमय सेवा तो भक्त संघामध्ये भक्तांच्या मार्गदर्शनानुसार करतो आहे. मात्र हे जे ज्ञानी लोक आहेत किंवा हे योगी लोक आहेत ते काही भगवंतांची सेवा करत नाहीत. ज्ञानी आहे त्याला काही वैदिक शास्त्र वाचून प्राप्त ज्ञान काय प्राप्त झालं आहे की ब्रह्मज्योती ही सर्वश्रेष्ठ आहे, त्यात मला विलीन व्हायचं आहे, हे जगत आहे ते खूप दुःखदायक आहे, मला या जगतात राहायचं नाही, मला केवळ या ब्रह्मज्योतीमध्ये शांती शांती प्राप्त करायची आहे. हा जो योगी आहे हा त्याला सुद्धा काय प्राप्त करण्याची इच्छा आहे, काही सिद्धी प्राप्त करण्याची इच्छा आहे. आणि त्या दोघांमध्येही, ज्ञानीमध्येही आणि योग्यामध्येही भगवंतांची सेवा करण्याचा कुठेच संबंध येत नाहीये. आणि असे हे दोन्ही जण आहेत, ज्ञानी आणि योगी, हे अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्तांचं मार्गदर्शन सुद्धा घेत नाहीयेत. आणि त्यामुळे आपल्याला हे मौल्यवान असं मनुष्य जन्म मिळाला आहे, त्याचं नक्की काय करायचं, कशा रीतीने भक्ती करायची हे ते जाणत नाहीयेत. कशा प्रकारे आपण भगवंतांचा आश्रय घ्यायचा आहे, कशा प्रकारे भगवंत संतुष्ट होतील हे मार्गदर्शन त्यांना नाहीये. आणि त्यामुळे जो व्यक्ती भगवंतांचा पूर्णपणे आश्रय घेतोय, भगवंत भगवंतांच्या भक्तांच्या मार्गदर्शनात, तोच परमगती प्राप्त करू शकतो. आणि ह्या महान ज्ञानी आणि कुणी महान योगी आहेत तर त्यांच्यापेक्षाही तो व्यक्ती श्रेष्ठ होऊ शकतो. अशा प्रकारे आपला हा बत्तीसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.